राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज 4 मे आजच्या महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची देखील बातमी आलेली आहे, ती पाहण्यासाठी या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. शेतकऱ्यांसाठी पहिलीच महत्त्वाची बातमी आलेली आहे. PM किसान सन्मान निधी योजनेचा 17वा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेचा चौथा हप्ता होणार जून महिन्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. राज्यातील 20 जिल्ह्यांमध्ये होणार 75% पीक विम्याचे वाटप. 1013 कोटी रुपयांचा निधी मंजूर. जवळपास 55,12,000 शेतकरी पात्र. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती दुष्काळी अनुदान वाटप सुरू. शेतकऱ्यांना eKYC करण्याचे आवाहन. हेक्टरी 13,500 रुपये, 3 हेक्टरच्या मर्यादेत शेतकऱ्यांना मदत. मान्सून अंदमानात येण्यास जेमतेम 20 दिवसांचा कालावधी. हवेचा दाब देत आहे मान्सूनच्या आगमनाचे शुभवर्तमान. मुंबईसह राज्यात उष्णतेची लाट आठवडाभर. हवामान खात्याचा अंदाज. 8 ते 11 दिवस विदर्भ, मराठवाडा होरपळणार. शेतीमालाला दीडपट हमीभावाचा कायदा करा, शेतकरी परिषदेत मागणी. राज्यातील शेतकऱ्यांच्या शेतीमालाला रास्त भाव मिळावा यासाठी केंद्रीय पातळीवर शेतीमाल हमीभाव कायदा करावा व शेतकऱ्यांना शेतीमालासाठी दीडपट भावाची कायदेशीर हमी द्यावी अशी मागणी करणारा ठराव राज्यस्तरीय शेतकरी परिषदेत एकमताने करण्यात आलेला आहे. सोयाबीन उत्पादक अडचणीत, सोयाबीनची हमीभावापेक्षा कमी किमतीत होते खरेदी. 182 गावात पाणी पेटले, ग्रामस्थांचे हाल. बुलढाणा जिल्ह्यात पाणी टंचाईच्या झळा तीव्र झालेल्या आहेत. यामुळे शेकडो गावातील लाखो ग्रामस्थांचे पाण्यासाठी हाल होत आहेत. रेणापूर तालुक्यात यंदा 48,000 हेक्टरवर होणार खरीपाची पेरणी. श्रीलंका आणि संयुक्त अरब अमिरातीला कांदा निर्यात होणार. प्रत्येकी 10,000 टन निर्यातीस परवानगी. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या रोजची रोज जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनाला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.